आर्ट विविध रूपातील चित्र संभाजीनगर मधून कलेचं शिक्षण घेतलेल्या चित्रकार किशोर कवड यांनी विठ्ठलाच्या विविध रूपांचं दर्शन घडवणारे चित्र कॅन्व्हासवर साकारलंय माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांच्या संकल्पनेतून हे चित्र प्रदर्शन भरवण्यात आलंय चित्रकार किशोर कवड यांनी साकारलेल्या चित्रांमध्ये संत तुकाराम वाचन करत असलेले ज्ञानेश्वर माऊली विठुरायाच्या चरणी नतमस्तक झालेले भक्त यासारखे विविध रूप साकारण्यात आले अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत हे प्रदर्शन हेंद्रेपाड्यातील आर्ट गॅलरीमध्ये सुरू असणार आहे बदलापूर शहरातील जास्तीत जास्त नागरिकांनी प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन चित्रकार किशोर कवळ आणि माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांनी केलं आहे या ठिकाणी आमचे मित्र किशोर कवाड यांनी हे चित्राचं प्रदर्शन या ठिकाणी लावलेलं आहे अवघा रंगी रंगीला एक झाला पांडुरंग असं हे शीर्षक घेऊन या ठिकाणी विठ्ठलाच्या आधारावरती विठ्ठलाची सर्व चित्रं या ठिकाणी प्रदर्शित केलेली आहेत म्हणजे अतिशय पांडुरंगाचा अभ्यास करून वाचन करून त्यांच्या आंतर्मनाने या ठिकाणी ही चित्रं काढलेली आहेत तुम्ही जर या ठिकाणी बघितली असाल तर विठ्ठलाची सर्व रूपं या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहेत आणि मी बदलापूरकरांना आव्हान करेल की अतिशय एक नाविन्यपूर्ण असं या ठिकाणी प्रदर्शन लागलेलं आहे की विठ्ठलाची जी रूपं आहेत ती कशा पद्धतीच्या आहेत आणि ती या चित्रांनी रेखाटलेली आहेत काही चित्रं अशी आहेत या ठिकाणी की मूर्ती जे मूर्तिकार बनवतात विठ्ठलाची मूर्ती त्या मूर्तीलासुद्धा हावभाव येत नाही अशा प्रकारे हावभाव या ठिकाणी त्यांनी रंगामध्ये आणलेले आहेत आणि ही चित्रं खास बघण्यासारखी आहेत तर सांगण्याचा उद्देश एकच आहे की या ठिकाणी जे कवाड साहेब आहेत त्यांनी अतिशय चांगला अभ्यास करून ही चित्रं रेखाडलेली आहेत बदलापूरकरांना ही एक विठ्ठलाची रूपं बघण्याकरता एक चांगली पर्वणी आहे मी सगळ्यांना आवाहन करेल की आपण या ठिकाणी यावं आणि ही चित्राचं प्रदर्शन बघावं हे अतिशय सुंदर चित्राचं प्रदर्शन आहे नमस्कार मी किशोर कवार माझं औरंगाबादमधून फाईन आर्ट झालेलं आहे मी साधारणतः एक पंधरा ते वीस वर्षापासून चित्रकला आणि याच्या रिलेटेड जे काही विषय यामध्ये मी काम करतो आणि मागील एक सहा ते सात वर्षापासून विठ्ठलाच्या विषयाशी विठ्ठलाच्या सर्व ग्रंथ आपले जेवढे काय आहेत तुकारामांचे असो ज्ञानेश्वरांचे असू याच्याशी मी जुडलो गेलो आणि त्यातून मला माझ्या कलेसाठी विषय मिळाला व त्यावर सातत्याने मी काम करत गेलो तर एक मागील पाच ते सात वर्षापासून जो माझा विठ्ठलमय प्रवास आहे जो कलर्स आणि कॅनवास वॉटर कलर सॅले अॅक्रेलिक अशा बऱ्याचशा मिडियममध्ये मी प्रयत्न केला आणि तो सर्व कलारसिकांसाठी आणि सर्व जसे वारकरी किंवा आपले विठ्ठल प्रवासातील जे साथी आहे त्यांच्यासाठी मी सादर करत आहे आणि हा आता साधारणतः नॉर्मल ज्या गॅलरीज असतात त्यांची जागा खूप कमी असते सर्व काही केलेलं एक साथ आपण डिस्प्ले नाही करू शकत परंतु बदलापूर आर्ट गॅलरीमुळे मला एक साथ माझं जेवढं काम आहे ते एक साथ व खूप छान रीतीने मला द सर्वांसमोर सादर करता आलं ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि आमच्यासारख्या कले कलाकारांसाठी एवढं खूप मोठं असं कला दालन सर्वांनी दा ओपन केले असे भुरपळे सर झाले किंवा ही पूर्ण क कमिटी आहे भावना मॅडम आहे हे सर्व जे आहे त्यांचे मी खूप आभारी आहे